श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक पंचवीस डिसेंबर. आजचे बोधवचन. नामाबद्दलच्या सर्व शंका नाम घेत गेल्याने आपोआप नाहीशा होतात. श्रीराम समर्थ. मानवाचे जीवन अपूर्ण आहे, त्याला पूर्णत्वाची भूक आहे. अपूर्ण जीवनाला अपूर्ण ध्येयाची जोड दिल्यामुळे ते अधिकच अपूर्ण बनते. असा माणूस विकाराधीन होतो, वासनेच्या विलासात दंग होतो, अहंकाराने मस्त होतो, आशा ममतांचा गुलाम बनतो. अंतर्यामी सदैव खेचाखेच चालल्यामुळे त्याला शांती समाधान लाभत नाही. भगवंत पूर्ण आहे, म्हणून स्वरूप साक्षात्काराचे ध्येय ठेवून namsmaran करावे. देहाने प्रपंच करावा व मनाने namsmaran करावे आणि प्रपंच व परमार्थ दोन्हीही साधावे. नामाविषयी नसत्या शंका घेऊ नयेत. श्री समर्थ म्हणतात, रामे विण जे जे आस तितुकी जाणावी नैराश, माझे माझे सावकास सिणची उरे. सांडूनी राम आनंदघन, ज्याचे मनी विषय चिंतन, त्यासी कैचे समाधान लोलंगतासी. जेथे वासना झोंबोनी पडे, तेणेची अपाय दुःख जडे, म्हणून विषय वासना मोडे तो एक सुखी. म्हणून निशंक मनाने namsmaran करावे. साधकाने अनेक वर्षे शंका न घेता चिकाटीने नामस्मरणाचा अभ्यास केला तर Sadhana पचनी पडते. स्वस्वरूपाशी प्रारंभी बळेच स्पर्श करणारा साधक सहजतेने, सुलभतेने व सम्यकपणाने आत्मस्वरूपी लीन होतो. Sadhana परिपक्व होते व साधकाला पूर्णावस्था प्राप्त होते. शंकासूर होऊ नये.
कारण श्री समर्थांच्या मते संशयाचे ज्ञान खोटे, संशयाचे वैराग्य पोरटे, संशयाचे भजन बोखटे निर्फळ होय. संशयरहित ज्ञान तेची साधूचे लक्षण, सिद्धा अंगी संशयहीन लागेल कैसा. संशयात्मा विनश्यती हे गीतावचन सर्वश्रुत आहे. काशीमध्ये एक वेदांती पंडित होता. त्याला वादाची मोठी हौस. महाराज काशीला गेले की तो वाद घालण्यास येत असे. एकदा त्याचा भाऊ आजारी पडला. त्याची लघवी अडली. प्राण कंठाशी आले. डॉक्टर वैद्य थकले. हा पंडित महाराजांकडे आला. श्री महाराजांनी त्याला काही सांगू न देता त्याला वादात अडकवले. दोन तास गेले. शेवटी त्याने महाराजांना येण्याचे खरे कारण सांगितले. श्री महाराज म्हणाले, वाद करण्यात आपण दोघांनीही वेळ घालवला, त्यापेक्षा दोघांनीही दोन तास नाम घेतले असते तर काम झाले असते. बर चला, मी येतो बरोबर. घरी त्यांनी पाहिले की भाऊ अगदी खडखडीत बरा झाला आहे. भाऊ म्हणाला, श्री महाराज मगाशीच आले होते. त्यांनी मला रामनाम घ्यायला सांगितले. त्या स्थितीत मी अगदी आकांताने आणि संशयरहित होऊन नामाला सुरुवात केली आणि माझी सुटका झाली. श्री महाराज म्हणाले, नामाने जे काम होते ते जगात कोणालाही, प्रत्यक्ष भगवंतालाही करता येत नाही. काशीला एकदा श्री महाराजांना शांताश्रम स्वामी भेटले. ते महाराजांना म्हणाले, लक्षावधी लोक गंगा स्नान करतात, ते पावन का होत नाहीत? श्री महाराजांनी श्री शांताश्रम स्वामींना चिंध्या गुंडाळून एक महारोगी बनवला आणि गंगा किनारी बसवलं. येणारा जाणारा जो भेटेल त्याला श्री महाराज म्हणायचे, गंगा स्नान करून जर कोणी याला आलिंगन देईल तर याचा महारोग जाईल. अनेक लोक पुढे आले, पण त्याचा महारोग त्या माणसाला लागेल.
त्याने परत गंगा स्नान केल्यावर तोही बरा होईल. पुढे आलेले सगळे परत गेले, पण एक साधा शेतकरी पुढे आला आणि त्याने आलिंगन दिले. श्री महाराजांनी त्याला पोटाशी धरले. गंगा स्नानाने आपण पावन होतो याविषयी फक्त एकाच्याच मनात संशय नव्हता. श्री Maharaj त्याला म्हणाले, बाबा, तुझी काशी यात्रा सफळ झाली. शांताश्रम स्वामींची शंकाही नाहीशी झाली. म्हणून नामाबद्दलच्या सर्व शंका नाम घेत गेल्याने आपोआप नाहीशा होतात. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.